नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण पंचमी, शक 1940 रंगपंचमी सादर करत आहोत Thanevarta. ठळक घडामोडी. ठाण्यात तापमानाचा उच्चांक 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. भिवंडी लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार सुरेश टावरे यांना काँग्रेसच्याच नगरसेवकांचा विरोध. आणि क्लस्टरवरून भारतीय जनता पक्षाकडून शिवसेनेची कोंडी. आम्हाला फेसबुक आणि यूट्यूबवर फॉलो करायला विसरू नका. तर पाहूया ठळक घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta.com.
Thanevarta आणि श्रीस्थानक वाहिनीचं live स्ट्रीमिंग Thanevarta.com वरील live स्ट्रीमवर क्लिक करा आणि अगदी मोबाईलवरही Thanevarta श्रीस्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ॲप डाउनलोड करा.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
पालघर नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीत शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीनं बाजी मारली असली तरी नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला काळे यांची निवड झाली आहे. नगराध्यक्षपदासाठी झालेल्या थेट निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला काळे या निवडून आल्या आहेत. पालघर नगर परिषदेसाठी काल मतदान झालं. परिषदेत एकूण 28 जागा असून 2 सदस्य बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे 26 जागांसाठी जवळपास 68% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. आज झालेल्या मतमोजणीत शिवसेनेनं 13, भारतीय जनता पक्षानं 12 तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडीनं 3 जागा जिंकल्या. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येकी एक सदस्य बिनविरोध निवडून आला. प्रत्यक्ष झालेल्या मतदानात बहुमत मिळूनही नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उज्ज्वला काळे विजयी झाल्यामुळे शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीला धक्का बसला आहे. मे महिना यायला अजून एक महिना बाकी असतानाच तापमानाचा पारा चढला असून सूर्य आग ओकू लागल्याचं दिसत आहे. गेले काही दिवस तापमानात वाढ होऊ लागल्याचं दिसत होतं, मात्र तरीही सकाळच्या सुमारास हवेत काहीसा गारवा अनुभवायला येत होता. पण आज मात्र तापमानाचा पारा चांगलाच चढल्याचं दिसत असून तीव्र उष्म्यामुळं घामाच्या धाराला वाहू लागल्या आहेत.
आज दुपारी तापमानाचा पारा 41 अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवला गेला. पुढील 2 दिवस तापमानाचा पारा चढा राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे बाहेर फिरताना उन्हापासून काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. भिवंडी लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार सुरेश टावरे यांना भिवंडी महापालिकेच्या काँग्रेसच्याच नगरसेवकांनी विरोध दर्शवला आहे. आज एका पत्रकार परिषदेत या नगरसेवकांनी टावरे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवून दुसरा कुणीही उमेदवार देण्याची मागणी केली. या पत्रकार परिषदेला भिवंडी महापालिकेतील काँग्रेसच्या 35 नगरसेवकांनी उपस्थिती दर्शवून सुरेश टावरे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला, तर पालिकेतील 42हून अधिक नगरसेवकांचा सुरेश टावरे यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार सुरेश टावरे यांनी गेल्यावेळी असलेले काँग्रेसचे उमेदवार विश्वनाथ पाटील यांच्या विरोधात काम केलं. पक्ष संघटनेशी काहीही संबंध ठेवला नाही. कार्यकर्त्यांवर झालेल्या अन्यायाच्या वेळी त्यांना कधीही मदत केली नाही, असं काही आक्षेप सुरेश टावरे यांच्यावर या नगरसेवकांनी घेतले आहेत. काँग्रेस टावरे यांना उमेदवारी देऊन एक प्रकारे ही जागा भारतीय जनता पक्षाला स्वतःहून देत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. काँग्रेसमधील कुणीही नेता याबाबत ऐकून घेत नसल्यामुळं ही पत्रकार परिषद घेत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी टावरे यांच्या उमेदवारीचा फेरविचार करावा, इतर कोणालाही उमेदवारी द्यावी पण टावरे यांना देऊ नये अशी मागणी या नगरसेवकांनी केली आहे. पनवेल महानगरपालिकेप्रमाणे ठाणे महापालिकेनेही कबुतरांना खाद्यपदार्थ टाकू नये अशी सूचना लावावी अशी मागणी एक जागरूक नागरिक महेंद्र मोने यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. ठाण्यातील हरिनिवास परिसरात कबूतरखान्याची निर्मिती झाली आहे. या कबूतरखान्यामुळे रस्त्याचा अर्ध्याहून अधिक भाग व्यापला गेला आहे. हरिनिवास भाग हा वर्दळीचा भाग असून त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर वाहतूक होते. या परिसरातून जाणाऱ्या वाहनांना आणि पादचाऱ्यांना कबूतरखान्यातून वाट काढत जावं लागतं. काही वेळा कबुतरं अचानकपणे दुचाकीस्वारास धडकतात. अशा अपघातात मागून येणारे मोठे वाहन दुचाकीस्वारास चिरडू शकते. काही विशिष्ट समाजाच्या भूतदयेपोटी नागरिकांना हा त्रास सहन करावा लागतोय. तसंच कबुतराच्या विष्ठेतून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनियासारख्या भयानक आजाराला सामोरं जावं लागत आहे. यासाठी पनवेल महापालिकेप्रमाणे कबुतरांना खाद्यपदार्थ देऊ नयेत अशा सूचना जागोजागी लावण्याची मागणी महेंद्र मोने यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे.
आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, Thane. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta.com.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
लोकशाही म्हणजे फक्त मतदान नव्हे, लोकशाहीच्या प्रवाहात राहून शासनाला सुईसारखे टोचत राहिले पाहिजे, मग ते कुणाचेही सरकार असू दे. निर्भयाच्या घटनेनंतर कायद्यात महत्त्वपूर्ण बदल झाले, हे फक्त जनरेट्यामुळेच शक्य झाल्याचं शौर्यचक्र प्राप्त मेजर मनीष सिंग यांनी सांगितलं. आनंद विश्वगुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयात विद्यार्थ्यांशी ते संवाद साधत होते. कोणत्याही समस्या प्रश्न असले तर शासन आणि प्रशासनाकडे बोट दाखवले जाते. तुमच्या आजूबाजूला दिसणाऱ्या समस्या प्रश्नांबाबत तुम्ही शासन आणि प्रशासनाला जाब विचारा. जनरेट्यानं ते प्रश्न सोडवणं त्यांना भाग आहे, असा सल्लाही मेजर मनीष सिंग यांनी यावेळी बोलताना दिला. यावेळी प्रसिद्ध लेखिका शिल्पा खेर यांनी मेजर मनीष सिंग यांच्या कर्तृत्वाची माहिती विद्यार्थ्यांना दिली. लष्कराच्या शौर्याचे चित्रपट बनतात, मात्र चित्रपट आणि वास्तव यात फरक आहे. सर्जिकल स्ट्राईक इतके सोपे नसते. भारतीय सैन्याला आजपर्यंत कुठेही अपयश आलेले नाही, त्यामुळं चित्रपट कमी बघा आणि वाचनावर भर देण्याचा सल्ला मेजर मनीष सिंग यांनी दिला. विद्यार्थ्यांनीही आपलं वैयक्तिक कर्तव्य काय आहे हे ओळखलं पाहिजे. जबाबदारीनं वागणं आणि स्वतः योगदान देणं ही खरी देशभक्ती असल्याचं मेजर मनीष सिंग यांनी यावेळी सांगितलं. ठाणे महापालिकेनं क्लस्टर संदर्भात जाहिरात प्रसिद्ध करून ठाणेकरांची दिशाभूल केली असून भोगवटाधारकांची यादी तयार नसतानाही जाहिरातबाजी करून ठाणे महापालिका आयुक्तांनी काय साध्य केले असा प्रश्न उपस्थित करून ठाण्यातील भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष संजय घाडीगावकर यांनी पालकमंत्र्यांनीच याबाबत सत्य सांगावं असं आवाहन केलं आहे. यामुळे एक प्रकारे क्लस्टरवरून शिवसेनेची कोंडी झाली आहे.
ठाणे महापालिकेनं क्लस्टर संदर्भात भोगवटाधारकांची प्राथमिक यादी विविध प्रभाग समितीतील क्लस्टर कक्ष आणि महापालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत असल्याचं आणि या संदर्भात कुणाची काही हरकत अथवा सूचना असल्यास नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून 30 दिवसांच्या आत निवेदन देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रत्यक्षात मात्र अशी यादीच तयार नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. तर दुसरीकडे महापालिकेतील 80% कर्मचारी निवडणूक कामात व्यग्र असताना नागरिकांच्या हरकती कोण नोंदवणार? तेव्हा सामान्य ठाणेकरांची दिशाभूल करणारी ही जाहिरात कुणाच्या सांगण्यावरून प्रसिद्धीस देण्यात आली? हा प्रकार म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग नाही का, की निवडणुकीचा जुमला करण्यासाठीच हा खटाटोप करण्यात येत आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असल्याचा आरोप संजीव घाडीगावकर यांनी केला आहे. क्लस्टरच्या श्रेयासाठी पुढे असणाऱ्या बॅनरबाज नेत्यांनी आणि विशेषतः पालकमंत्र्यांनी याबाबतचे सत्य ठाणेकरांना सांगावे अशी मागणी करून शिवसेनेची कोंडी केली आहे.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta.com.
Thanevarta आणि श्रीस्थानक वाहिनीचं live स्ट्रीमिंग Thanevarta.com वरील live स्ट्रीमवर क्लिक करा आणि अगदी मोबाईलवरही Thanevarta श्रीस्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ॲप डाउनलोड करा. Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात तापमानाचा उच्चांक 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. भिवंडी लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार सुरेश टावरे यांना काँग्रेसच्याच नगरसेवकांचा विरोध आणि क्लस्टरवरून भारतीय जनता पक्षाकडून शिवसेनेची कोंडी. या होत्या Thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अथवा आमच्या फेसबुक पेज तसंच यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.